नमस्कार मित्रांनो, Prachi driving school मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मी प्रमोद जगताप. आज आपण असा व्हिडिओ बनवणार आहोत. बऱ्याच जणांना अडचण येते स्पीड ब्रेकरवर गाडी कशी काढली पाहिजे, कारण उंच स्पीड ब्रेकर असेल तर गाडी खाली घासल्या जाते, खाली गाडी लागून जाते. मग त्या स्पीड ब्रेकरवरती गाडी कशा पद्धतीत काढली पाहिजे जेणेकरून गाडी खाली लागणार नाही. तर आज आपण प्रॉपर स्पीड ब्रेकरवर चेक करू का गाडी कशा पद्धतीत काढली पाहिजे. ओके मित्रांनो, आपण पाहू शकता पुढे स्पीड ब्रेकर उंच आहे. आता ही गाडी उंच आहे, टाटाची गाडी आहे, ही उंच आहे, हिचा ग्राउंड क्लिअरन्स मोठा आहे, त्यामुळे ही लागत नाही. पण तुमच्या बऱ्याचशा गाड्या अशा असतात का त्याचा ग्राउंड क्लिअरन्स ना कमी असतो छोटा, तर ती सरळ गेल्यानंतर गाडी लागून जाईल. तर आज आपण स्पीड ब्रेकरवर कशा पद्धतीत गाडी काढायची आपण हे बघून या. तुम्ही तुम्ही पाहू शकता सरळ गाडी काढायची नाही, सरळ गाडी काढायची नाही. स्पीड ब्रेकर उंच असेल तर तुम्हाला डाव्या बाजूला तुम्ही स्टेअरिंग फिरवायची, डाव्या बाजूला एक राऊंड मारायचा, डाव्या बाजूला एक राऊंड मारला का परत उजव्या बाजूला राऊंड मारायचा, म्हणजे गाडी सरळ पण होईल. कारण गाडी डाव्या बाजूला ज्यावेळेस आपण स्टेअरिंग फिरवतो एकच व्हील एकदा स्पीड ब्रेकरवर जातं, त्यानंतर दुसरा स्पीड ब्रेकर जातं, म्हणजे गाडी खाली लागत नाही. ओके, लक्षात आलंय?